आता मला सांगितलेली कविता, ह्या मंडळींनी सांगितलेली कविता संत फॉकलँड रोड, नामदेव दादा. नामदेव ढसाळांची प्रसिद्ध कविता आहे संत फॉकलँड रोड. आत्म्याचा फोटो झाला की माणूस संत वगैरे बनतो. जसे जे का रंजले गांजले त्यांची म्हणे तो आपुले, आपुलेच बोट घालून आपण किती हुंकायचा वाट, आपल्याच गदळ नरकात किती विनाकारण उचलायचा दुतडा लिखाण हुवा आणि बुवा, आपणच व्हायचे आपल्याच ढोलते दोन्ही बाजूने बनवून घेणार. ढोर गवार पशुशूद्र नारी सब ताडन के अधिकारी, हे संत फॉकलँड रोडा, ही आमच्या आयुष्याची वेळ तुझ्या डोळ्यात दडलेली. हे संत फॉकलँड रोडा, ही आमच्या आयुष्याची वेळ तुझ्या डोळ्यात दडलेली. हा आमचा वेदनेचा चेहरा तू असा पुन्हा पुन्हा वर का आणतोय? कलगीतुऱ्याची भांडणं करण्याऐवजी तू सरळ सरळ रैशालाच भेटतो हे आम्हाला आवडतं. तू एक खेळी आहे, दोन घेणार दोन देणार, प्रत्येक हार ही उद्याची जीत आहे. हे देवधडा शिकवत आलास तू. पहिलं तो जे काहू हागत आहे, अपशकून जे माये सांगत आहे. यापेक्षा कितीतरी चांगले, यापेक्षा कितीतरी चांगले. परवा देहूला गेलो, माझ्या गावून अर्धा मैलावर मांदाई बदललेली, माझ्या गावून अर्धा मैलावर ती मांदाई बदललेली. फूड कॉर्पोरेशनची गोदामं, लष्कराच्या छावण्या, आर एस एस वाल्यांची गावं, मराठी माहितांची दादागिरी, बाजूला बोनी दांडीकरांची दाढी आणि या सर्वांमधून धावणारी ट्रेन बॉम्बे पुन्हा अप डाऊन. अलीकडे म्हणे इंद्रायणीच्या माशांनाही तुझ्या अभंगाचं अजीर्ण व्हायला लागलं. नामदेव ढसाळ संत तुकारामांना म्हणतायत, अलीकडे म्हणे इंद्रायणीच्या माशांनाही तुझ्या अभंगाचं अजीर्ण व्हायला लागले. तुझ्या गावचा चेहरा हा असा, तुझ्या गावचा चेहरा हा असा प्लास्टिक सर्जरी करणाऱ्या देवानंद सारखा एव्हरग्रीन. देवळात तू सोडून सगळीच भेटली, नात्या गोत्यातली त्यात तुझी आई पण होती. पटापटा मुका घेतलं तिने मारून. तुला तुझ्या लोभापायी, तुझी तुझ्या लोभापायी मी पायाला शिवून घेतलं तुझ्या त्या बायकोकडे पाहायची हिंमत झाली नाही. तुझ्या बायकोकडे पाहायची हिंमत झाली नाही, गाठ फाटायला लागली. नंतर पुढे तुझी चौकशी केली तुझ्या आईकडे, म्हणजे अलीकडे तुकारामाची काय खबर बात.
म्हातारीने कचा कचा शिवा दिला तुझ्या नावाने, म्हातारीने कचकचा शिवा दिला तुझ्या नावानं, कडाकडा बोटा मोडली, पस्तावली पस्तावली, म्हणली सौर्य बेरशी निघाल, सौर्य भेरती बेरशी निघालं, दुभती म्हैस हाताळायला दिली तर अभंगच लिहित बसली. अंगावर चिमूट मांस असावं लागतं गरिबांच्या, मन लागावं अभंग विभंगाच्या नादी, नुसतं अभंग अभंग टाळ कुठलं नाही कामू केल्याने दिला हाकलून. म्हणलं अभंग विभंग गेलं खड्ड्यात, अभंगाचं जे काय असेल ते पाहून मेल इंद्रिय. त्या दिवसापासून सवनं जे गायब आहे ते नजरेत पडे नाही कुठे नाही. कुणी म्हणतात खळ्यात आहे, कुणी म्हणतात मळ्यात आहे, कुणी म्हणतात गुरवळ्यात आहे, कुणी म्हणतात मारुतीच्या देवळात आहे, कुणी म्हणतात बुकात बी आहे. वय वाढतं तशा चामड्याला सुरकुत्या पडतात नया राजा. म्हणलं आता तुक्याची गोट टाकावी काना मागे. बस गरमी परमा नासूर आणि आणखी माणसांचे जे जे काही सर्व असेल ते बोला पुंडलिका वरदे हाय विठ्ठल. मंडळी मुतली मोरया. धन्यवाद. संत पोकलेन रोडा हे एकोणीसशे एक्क्याऐंशी सालात तुझ्या निमित्ताने का होईना मला अक्कलदार यायला लागली. जाता जाता या महाकवीबद्दल त्याची पत्नी मल्लिका अमरशेठने वाळूचा प्रियकरमध्ये लिहिलेली कविता सांगतोय. तुला गलिच्छ म्हणणाऱ्यांनी आपले पाय धुवून घ्यावे, तू सांगतोयस मानव मूल्य सिगारेट फुंकतोयस.
धन्यवाद हिरे साहेब, खूप सुंदर सादरीकरण झालं. पुढील कविता.